गुढीपाडवा समितीतर्फे हिंदू नववर्षाचे जल्लोषात स्वागत. गुढीपाडवा समितीतर्फे सुभाषचंद्र बोस चौक, न्हावी गल्ली येथे गावगुढी उभारून तसेच शहरातील सर्व मंदिरांमध्ये दीपप्रज्वलन करून हिंदू नववर्षाचे उत्साहात स्वागत करण्यात आले. या सोहळ्यात शहरातील मान्यवर, समिती सदस्य आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला समितीच्या कार्यालयात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि भगवान श्रीराम यांच्या प्रतिमेंचे पूजन करण्यात आले. तसेच गुढी उभारणीच्या कार्यक्रमात युवा संघर्ष मित्र मंडळ, सर्व समाजातील आणि इतर नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. गुढीपाडवा हा वसुधैव कुटुंबकम आणि अखिल मानव समाजाच्या मंगलतेचे प्रतीक मानला जातो. पिंपळनेर पंचक्रोशीत समाज विकासासाठी समर्पित काही तरुण एकत्र येऊन सत्तावीस वर्षापासून गुढीपाडवा समितीच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत आहेत. समितीच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबविले जातात. हिंदू नववर्षाच्या स्वागतासाठी मंदिरांवर भगवे ध्वज फडकविणे, दीपप्रज्वलन करणे, नवजात कन्यारत्न आणि त्यांच्या मातांचा सन्मान करणे, स्वच्छता अभियान, भूपंक भूकंपग्रस्तांसाठी निधी संकलन तसेच मंदिरातील खंडित मूर्तींचे विधिवत विसर्जन हे उपक्रम सातत्याने राबविले जातात. विशेष म्हणजे गावातील अंत्यविधी व्यवस्थेतील अडचणी लक्षात घेऊन समितीने विनाशुल्क वैकुंठ रथ सेवा उपलब्ध करून दिली. समितीचे वैशिष्ट्य म्हणजे कोणताही अध्यक्ष किंवा पदाधिकारी नाही, सर्व सदस्य एक समान आहेत आणि राष्ट्र, धर्म आणि समाजासाठी निस्वार्थ सेवा देण्याच्या भावनेने कार्यरत आहेत. त्यामुळे गुढीपाडवा समिती हा परिसरातील समाजसेवेचा एक आधारस्तंभ ठरला. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोरा.